तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची घोषणा, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा निर्णय, लाखो शेतकऱ्यांना दिलासा. विधानसभेत जनसुरक्षा विधेयक समितीचं प्रतिवृत्त सादर, राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी विधेयकाचा मार्ग मोकळा. गुरुवारी विधिमंडळात जनसुरक्षा विधेयक मांडणार. मीरा भाईंदर पोलीस आयुक्त मधुकर पांडेंची उचलबांगडी, मनसेच्या मोर्चाला परवानगी न देणं भोवलं. आमदार निवासामध्ये निकृष्ट जेवणावरून राजकीय वादंग, संजय गायकवाडांचा कॅन्टीन चालकाला चोप, तर विरोधकांकडून गायकवाडांचा समाचार. गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या, Uddhav Thackeray यांची मागणी. यापुढे शिक्षकांच्या पगाराची तारीख चुकणार नाही, मंत्री गिरीश महाजन यांचं आश्वासन.